मी मुक्ताई मुरलीधर ढेरे आज गजानन महाराज या मठामध्ये मी दर्शनासाठी आलेली आहे. कारण आज पंढरपूरला येण्याचं कारण असं आहे, खरं तर मी प्रत्येक महिन्याच्या एकादशीला गेले वीस वर्षापासून पताका घेऊन महिन्याची वारी करते. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत. आणि हा जो वारीचा माझा नियम आहे तो मी प्रत्येक एकादशीला पूर्ण करण्यासाठी पंढरपूरला येते. आज इकडे येण्याचा असा योग आला की गेल्या वर्षी आळंदीची वारी जवळ आली होती, तेव्हा वारीला जायचा काळ आलेला आणि माझ्या आयुष्यामध्ये जे जे काही चांगले वाईट प्रसंग आले होते, वाईट प्रसंग ज्यांनी आणले होते तेही मला माहीत नव्हतं. मी माझं आयुष्य जगत राहिले. कितीही संकटाच्या लाटा आल्या तरी मी माझा परमार्थ सोडला नाही. पण मी परमार्थ करत असताना मात्र आळंदी ते पंढरपूर हे पायीवारी करत असताना खरंच देवाला भेटायला जात असताना राक्षसांना टक्कर द्यावीच लागती. कारण साक्षात भगवंताला सुद्धा देवाला भेटायला जाताना राक्षसासोबत युद्ध करावं लागलं. असं संतांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं संताचं जीवन आहे. कारण संत होणं हे एवढी सोपी आणि साधी गोष्ट नाही. भक्ती आहे साधी भोळी आणि आहे सुळावरची पोळी. जेवढी साधी भोळी आहे तेवढी सुळावरची पोळीसुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून भक्ती परमार्थ करत असताना माणसाच्या आयुष्यामध्ये खूप मोठमोठ्या अशा परीक्षा द्याव्या लागतात. गेल्या वर्षी आळंदीच्या वारीला जायच्या काळामध्ये गेले वीस वर्षापासून मी परमार्थ करत असताना माझ्या आयुष्यात ज्यांनी ज्यांनी अडचणी आणल्या त्या त्या अडचणी ज्या ज्या माणसांनी आणल्या त्यांनी तोंडाने वधवलं. आणि ते मला कसं कळालं की माझ्या आयुष्यामध्ये काही प्रसंग आले, कशामुळे आले, कधी काय घडलं, हे सर्व मी बाजूला उभा राहून ऐकत होते. आणि ज्याने माझ्या आयुष्यामध्ये परमार्थामध्ये अडचणी निर्माण केले ते लोक समोरच्या व्यक्तीला फोनवरून ते सांगत होते, एवढा हिला त्रास दिला तरीसुद्धा हे मेली <clears throat> नाही. वारी करत असताना भरपूर त्रास झाला. सर्वात मोठा त्रास काय झाला तर जेव्हा मी महिन्याच्या वारीला या पंढरपूर नगरीमध्ये आले त्या काळामध्ये एकादशी झाली आणि द्वादश सोडून मी घरी जाणार होते. जेव्हा मी घरी जाणार होते त्या दिवशी माझ्या पतीने देह सोडला. याच्यापेक्षा मोठं दुःख मा स्त्रीच्या आयुष्यामध्ये कोणतंच नसतं. तरी त्या दुःखाला सुद्धा टक्कर दिली आणि दुसऱ्या महिन्याच्या वारीला पण पुन्हा पंढरपूरला निघाले, पुन्हा पंढरपूरला निघाले आणि तेव्हा निघायची तयारी चालू आहे आणि तेवढ्यात माझ्या सासऱ्यांना सुद्धा हार्ट अटॅकने मरण आलं. सासऱ्यांचं प्रेत घरामध्ये असताना मी माझ्या मनात विचार करत होते, नित्यनेमी वल्लभ तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. हे भगवंता, काही दुःख आले तरी मी माझी वारी सोडणार नाहीये. मग तेव्हा मला असं वाटलं की गावाचे लोक बाहेरून पुण्या मुंबईचे सर्व नाते गोते घरी ये यायच्या पूर्वी आपण वारी करून यावी, हे प्रेत असंच ठेवावं, वारीचा नियम करावा आणि वापस यावं. तितक्यात दुसऱ्या दिवशी लग्नकार्य होतं म्हणून ते अंत्यसंस्कार लवकर घेतले आणि दुसऱ्या दिवशीच तिसरा केला आणि त्याच्यामुळं सासऱ्यांना अग्नी दिला आणि सासऱ्यांचं प्रेत स्मशानात जळत आहे. मलासुद्धा काळीज होतं, मलासुद्धा दुःख कळत होतं, तरीसुद्धा मी माझी पताका खांद्यावर घेतली आणि पंढरीच्या वारीला आले. वारी केली आणि पडत्या पावसामध्ये घरी पुन्हा पोचलेली आहे की तिसऱ्याचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी घेतला होता. एवढ्या संकटाच्या लाटांना सुद्धा टक्कर दिली, पण मी माझा परमार्थ सोडला नाही. देह जाऊ अथवा राहू, पांडुरंगे दृढ भाऊ. कारण किती जरी त्रास झाला तर संत परमार्थाच्या वाटेवरून हलले नाहीत. बघा, संतांना खाली खेचायचंच असेल तर फक्त लोकांना एवढंच माहिती असतं की संत परस्तीला घाबरत नाहीत. संताकडे पैसे नसले तर ते परमार्थ सोडत नाहीत आणि खरं तर परमार्थ करायला पैसे लागतच नाहीयेत, नाही का? मग संतांचं खचीकरण कसं करायचं तर फक्त त्यांच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. अहो, मी तर एक सामान्य माणूस आहे, माझ्या जगाचे जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या चारित्र्यावर सुद्धा संशय घेणं या समाजानं सोडलं नाही. माझ्या तुकाराम महाराजांना आंघोळी घालण्यासाठी एका महिलेनं बोलवलेलं आहे आणि उकळतं पाणी माझ्या महाराजांच्या अंगावर ओतलेलं आहे. कोणत्या संताला सोडलं हो? एकनाथ महाराजांना तरी सोडलं का? एकनाथ महाराजांना शांती ब्रह्म आहे, नाही का? व्यवहारात लगेच म्हणतात बघा, तुम्ही जरा संत आहात, मग संतासारखं वागा, संयम ठेवा, संयम ठेवा, नाही का? पण संयम ठेवलेलाही लोकांना चालत नाही. आता शांती ब्रह्म एकनाथ महाराज एवढे मोठे शांतीचे ब्रह्म आहेत आणि त्यांना पैजेचा विडा दिला की त्यांची शांती भंग करायची, भंग करायची. मग एका माणसाला कात सुपाऱ्या आणि पानं दिली हो, आणि ते कात सुपाऱ्या पानं खा घेऊन तो बिल्डिंगवरती बसला. जेव्हा एकनाथ महाराज पहाटे स्नानाला जायचे तेव्हा तो वरून पचकन पिचकारी मारायचा आणि महाराजांचं शरीर खराब करायचा. महाराज जायचे, पुन्हा गोदावरीच्या गंगेमध्ये स्नान करायचे. एकशे एकशे आठ वेळा झालं.
एक वेळ झाली.
एकशे आठ वेळा झालं. आणि मग तेव्हा तो मनुष्य लाजला आणि खाली उतरला. अरे तुम्ही मी एवढ्या वेळा अंगावर थुंकलो, माझ्याकडे पाहताय आणि तुम्ही पुन्हा जाऊन स्नान करताय, हा काय प्रकार आहे? तुम्हाला राग आला नाही का? ते म्हटले, नाही रे वेड्या, मला कशाला राग येईल बरं? तू जर माझ्या अंगावर थुंकला नसता तर एकशे आठ वेळा या पवित्र गंगेचं स्नान मला करायचं भाग्य मिळालं नसतं, म्हणून मी भाग्यवान आहे की तू माझ्या अंगावर थुंकलास. बघा, येवन अंगावरी थुंकला आणि प्रसाद देऊन मुक्त केला. संतांना त्रास देणाऱ्या माणसांचा सुद्धा संतांनी त्याग केला नाही तर उद्धारच केला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.